नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे या अंतर्गत पायाभूत चाचणी सन 2025-26 यामधील इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी यांचे मराठी विषयाचे पेपर झालेले आहेत. तर यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीचा मराठी विषयाचा पेपर, त्यामध्ये आलेले प्रश्न याविषयीची माहिती बघणार आहोत. तुम्हाला जर उर्वरित इयत्तांचे तिसरी, चौथी आणि पाचवीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर पायाभूत चाचणी या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता किंवा गणित आणि इंग्रजी या विषयाच्या सरावासाठी मागच्या वर्षीचे पेपर देखील तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. बघा, या ठिकाणी इयत्ता दुसरीला या वर्षीपासून आपल्याला इयत्ता दुसरीचा PATचा पेपर आलेला आहे. तर यावर्षी जो पेपर आलेला आहे त्यामध्ये तोंडीसाठी असणार आहे 10 गुण आणि लेखीसाठी असणार आहेत 20 गुण, अशी एकूण 30 गुणांची ही पायाभूत चाचणी होणार आहे. ज्यामध्ये बघा, तोंडी चाचणी असणार आहे. पहिला प्रश्न 2 गुणांसाठी, तू शाळेत तुझ्या कोणकोणत्या मित्रांसोबत मैत्रिणीसोबत खेळतोस खेळतेस, त्या कोणत्याही 2 मित्रांची किंवा मैत्रिणींची नावं सांग. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या मैत्रिणींची नावं सांगायची आहेत. विद्यार्थ्यांनी 2 नावं सांगितल्यानंतर त्यांना 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतरचा 3 गुणांचा प्रश्न आहे, खालील बडबडगीत ऐक आणि त्यातील सारखा आवाज येणाऱ्या शब्दांची 3 जोड्या सांग. बघा, एकूण 3 गुणांचा प्रश्न आहे. या ठिकाणी शिक्षकांनी बडबडगीत ऐकून दाखवल्यानंतर यमक जुळणारे शब्द विद्यार्थ्यांनी यमक जुळणाऱ्या 3 शब्दांच्या जोड्या सांगायच्या आहेत. एक होती आजी, चिरत होती भाजी, भाजी चिरली चटकन, कढईत टाकली पटकन, भाकऱ्या केल्या पटापटा, मुलं जेवली मटामटा. बघा, आता या ठिकाणी यमक जुळणाऱ्या जोड्या आहेत आजी भाजी, चटकन पटकन, पटापटा मटामटा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालील चित्र बघ व उत्तरे सांग. हा एकूण 5 गुणांसाठी आहे. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्यांना बारकाईनं चित्राचं निरीक्षण करायला सांगायचं आहे व त्यावर पहिला प्रश्न विचारलेला आहे, चित्रातील झाडावर कोण चढत आहे ते सांग. या ठिकाणी विद्यार्थी उत्तर देणार आहे, झाडावर चढत आहे कासव. त्यानंतरचा प्रश्न आहे, चित्रातील वाघामध्ये तुला काय वेगळेपण दिसते ते सांग. मग या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगणं अपेक्षित आहे की या चित्रातील वाघाला पंख आहेत, जसं की प्रत्यक्षात वाघाला पंख असतात का? नाही. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, चित्रात खालीलपैकी कोणता प्राणी दिसत नाही ते सांग. कोंबडी, कासव, मेंढी आणि हत्ती. बघा, या ठिकाणी न दिसणाऱ्याचं सांगायचं आहे आपल्याला. कोंबडी आहे, त्याचबरोबर कासव देखील आहे, मेंढी, मेंढी देखील आहे. या ठिकाणी बघा हत्ती, चित्रामध्ये आपल्याला कुठेही हत्ती दिसत नाही, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. चित्रात कोल्ह्याच्या समोर कोणती वस्तू दिसत आहे ते सांग. बघा आता कोल्ह्याच्या समोर काय वस्तू दिसत आहे? या ठिकाणी कम्प्युटर. चित्रातील उंदीर कोणाच्या मागे धावत आहे ते सांग. बघा आता उंदीर कोणाच्या मागे धावत आहे? या ठिकाणी उंदीर मांजरीच्या मागे धावत आहे. अशा प्रकारे प्रत्येक अचूक उत्तराला 1 अशा पद्धतीनं 5 गुण या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. त्यानंतर लेखी चाचणी बघा. प्रश्न क्रमांक चौथा, खालील सूचनेनुसार कृती कर. एकूण 6 गुणांसाठीचा प्रश्न आहे, ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे खालील शब्दातील श या अक्षराला गोल कर. बघा या ठिकाणी दिलेले शब्द आहेत दशक आणि शरद, यामध्ये विद्यार्थ्यांनी या श ला गोल करणं अपेक्षित आहे. त्या ठिकाणी श ला गोल केल्यानंतर विद्यार्थ्याला 2 गुण मिळणार आहेत. अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार कर. बघा या ठिकाणी स्क्रॅम्बल वर्ड दिलेले आहेत, याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो आरसा, यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो भाकरी. बघा त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 2 गुणांसाठी, शेवटी र हे अक्षर असणारे कोणतेही 2 अर्थपूर्ण शब्द लिही. या ठिकाणी विद्यार्थी त्यांच्यानुसार कोणतेही शेवटी र असणारे 2 अर्थपूर्ण शब्द लिहितील त्याला 2 गुण मिळणार आहेत. जसं की उदाहरणार्थ अक्षर, त्याचबरोबर घर इत्यादी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा, जो आहे एकूण 4 गुणांसाठी, खालील चित्रे बघ, चित्र व शब्द यांच्या योग्य जोड्या लाव. बघा या ठिकाणी अ गट दिलेला आहे ज्याच्यामध्ये आहे चित्र, ब गट चित्रांची नावं. या ठिकाणी विद्यार्थ्यांना चित्र आणि त्यांची नावं यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिली आहे समई, त्यानंतर दुसरा आहे डबा, झाड आणि हे आहे फणस. प्रत्येक अचूक जोडीला 1 अशा पद्धतीनं 4 गुण या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. त्यानंतर बघा आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा, खाली दिलेल्या अक्षरांना कंसातील योग्य स्वरचिन्ह ज्याच्यामध्ये दिलेला आहे 1 मात्रा आणि 2 मात्रे जोड व शब्द लिही. या ठिकाणी बघा शब्द दिलेला आहे पसा, यामध्ये योग्य त्या अक्षराला योग्य ते स्वरचिन्ह देऊन शब्द तयार होणार आहे पैसा. त्यानंतर ज व न या ठिकाणी ज वर जर एक मात्रा दिला तर अर्थपूर्ण शब्द होणार आहे जेवण. अशा पद्धतीनं अचूक शब्द लिहिले तर विद्यार्थ्याला या ठिकाणी 2 गुण मिळणार आहेत.
त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा, खालील चित्राचे निरीक्षण कर व चित्रात दिसणाऱ्या कोणत्याही 4 गोष्टींची नावे लिही. बघा या ठिकाणी आता विद्यार्थ्यांनी बारकाईने चित्राचं निरीक्षण करायचं आहे. चित्रात दिसणाऱ्या कोणत्याही 4 गोष्टींची नावं या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लिहिणं अपेक्षित आहे. त्यामध्ये बघा विद्यार्थ्यांनी प्रत्येक अचूक शब्दाला अचूक शब्द लिहिले तर अचूक शब्दाला 1 गुण अशा पद्धतीने 4 गुण मिळणार आहेत. बघा विद्यार्थी या ठिकाणी समोर असणाऱ्या फळांची नावं लिहू शकतात किंवा या ठिकाणी बाहुली आहे किंवा केळी, मुलगा, आई किंवा सायकल, पेटी अशा पद्धतीनं चित्रातील असणाऱ्या शब्दांची जर अचूक नावं लिहिली तर त्या ठिकाणी त्याला अचूक लेखनाप्रमाणे अचूक गुण 4 पैकी मिळणार आहेत. या ठिकाणी बघा चित्राचं जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्याला चित्रामध्ये दिसणाऱ्या वस्तू आहेत. बघा या ठिकाणी आपल्याला सायकल दिसत आहे, त्याचबरोबर केळी, या ठिकाणी ऊस, बाहुली. एक उदाहरण म्हणून मी या ठिकाणी बघा तुम्हाला ही 4 नावं दिलेली आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला ह्या चित्रामध्ये दिसणाऱ्या उर्वरित वस्तूंची नावं किंवा गोष्टींची नावं नोंदवून तुम्ही या ठिकाणी हे 4 गुण मिळवू शकता. बघा यामध्ये विद्यार्थ्यांनी लिहिलेला शब्द हा चित्रात आहे का हे देखील तितकंच बघून आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, खालील चित्र बघ व रिकाम्या चौकटीत योग्य अक्षर लिही. असा एकूण 2 गुणांचा हा प्रश्न असणार आहे. या ठिकाणी बघा आपलं पहिलं चित्र आहे माकडाचं. या संदर्भातील अचूक अक्षर येणार आहे मा, अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे माकड. त्यानंतर चित्र आहे कढईचं, या ठिकाणी रिकाम्या जागी येणार आहे ढ, अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे कढई. त्यानंतर बघा आपला पुढचा प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 9वा, जो या ठिकाणी 2 गुणांसाठी असणार आहे. तुला आवडत असलेल्या फुलाचे चित्र काढ व त्याचे नाव लिही. बघा या ठिकाणी दिलेल्या चौकटीमध्ये विद्यार्थ्यांनी त्यांना आवडणारं फुलाचं कोणतंही चित्र काढायचं आहे आणि चित्र काढल्यानंतर त्या फुलाचं नाव त्या ठिकाणी या ठिकाणी बघा फुलाचे नाव यामध्ये ते नाव लिहायचं आहे. चित्र काढण्यासाठी 1 गुण आणि नाव लिहिण्यासाठी 1 गुण अशा पद्धतीने एकूण 2 गुणांसाठीचा आपल्याला हा या ठिकाणी दिलेला प्रश्न आहे. उदाहरण म्हणून बघा या ठिकाणी जर विद्यार्थ्यांनी बघा, अशा पद्धतीनं जर गुलाबाचं चित्र काढलं तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी गुलाब असं लिहिणं अपेक्षित आहे. म्हणजे जे फुलाचं चित्र काढलेलं आहे त्या फुलाचं नाव या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लिहिणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीनं बघा, आपण इयत्ता दुसरीसाठी एकूण 30 गुण कशा पद्धतीने दिले जाणारे आहेत याविषयीची माहिती घेतली. याचबरोबर जर तुम्हाला उर्वरित इयत्तांचे व्हिडिओ पाहायचे असतील किंवा जास्तीच्या सरावासाठी गणित आणि इंग्रजीच्या मागच्या वर्षीचे पेपर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्लेलिस्टमध्ये पायाभूत चाचणी, संकलित चाचणी या ठिकाणी जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहू शकता. याचबरोबर तुमच्या जर काही सूचना असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून नंतरच्या व्हिडिओमध्ये त्या सर्व सूचनांचा विचार केला जाईल.